नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण हिरवे वाटाणे घालून भात करूया. खूप छान होतं, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. राईस एक बाउल, हिरवे वाटाणे वन फोर्थ, तूप, कोथिंबीर बारीक चिरून घ्या, दोन लवंग, दालचिनीचा तुकडा, दहा काळी मिरी, हाफ टीस्पून अख्खे जिरे, काजू, चार मिरच्या एकात दोन असं करून चिरून घेतले, लिंबू, साखर, मीठ, हिंगपूड आणि मोहरी आणि तीळ. आता आपण फोडणी घालूया. तूप, एक टेबलस्पून तूप. खूप कडक करू नका. तूप वितळलं की लगेच मिरची, जिरे, लवंग, दालचीन, काळी मिरी, काजूमीर पण त्यातच टाका. हिरवे वाटाणे, हिंगपूड, हिरवे वाटाणे थोडे उरतात, थोडंसं झाकण ठेवून भाजून घ्या. हे पहा, आपले वाटाणे छान भाजून झाले.
आता राईस घालूया. थोडंसं मीठ घाला, कारण आपण भात भात करताना मीठ घातलेलं असतं. थोडंसं साखर,
Yellow colour.
थोडंसं लिंबू पिळा. हे पहा भात किती छान सुट्टा झालाय. गरम गरम राईस खूप मस्त लागतो. आणि आता हिरव्या वाटाण्याचं सीझन आहे. आता आपण एक वाफ देऊन देऊया. तर हे आपलं राईस तयार झालं.